दरम्यान हिंदी सक्ती विरोधामध्ये पनवेलमध्ये ठाकरे गटाचं आंदोलन पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाच्या आंदोलनाला मनसेनं सुद्धा साथ दिलेली आहे. हिंदी सक्ती लागू करू देणार नाही आणि दोन्ही पक्षांनी एल्गार दिलेला आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात पनवेलमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं आंदोलन आता सध्या पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचं आंदोलन सध्या सुरू आहे, मात्र याच आंदोलनामध्ये सुद्धा आता मनसेनं सुद्धा उडी घेतलेली आहे.
पहिलीपासून हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतलेला आहे त्या शासन निर्णयाची होळी करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच सक्तीचा असेल हे शासनाला सांगण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडी, मनसे आणि तमाम मराठी प्रेमी नागरिक एकवटलेले आहेत. मराठीच्या उरावर हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, पण महाराष्ट्रामध्ये ते शक्य होणार नाही, याला टोकाचा विरोध केला जाईल.
मी देवेंद्र फडणवीस सरकार, भाजपा सरकार यांचं खरंच अभिनंदन करतो की त्यांनी झोपलेला मराठी माणूस आज जागा केला. मराठी माणसाला जाणीवच नव्हती की त्याच्या भाषेवरती अतिक्रमण केलं जात आहे, त्याची गळचेपी केली जाते. आज एका GRच्या माध्यमातून त्यांनी अख्खा मराठी माणूस जागा केला, याबद्दल त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन. आणि आता हा पेटलेला मराठी माणूस असे GRच नाही तर यांनी कोणताही याच्या पुढे मराठी भाषेसंदर्भातला कोणताही गळचेपीचा विषय आणू दे, त्याला अशाच पद्धतीने विरोध करणार.